Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सौ suvarnataijoshi यांना नरेशदादा जोशी यांनी वाढदिवसानिमित्त दिल्या अनोख्या शुभेच्छा. karjat नगरीचा बालेकिल्ला म्हणजे karjat नगर परिषद आणि या बालेकिल्ल्याची धगधगती मशाल म्हणजे नगराध्यक्षा सौ suvarnataijoshi. सुवर्णाताईंनी आपल्या अथक प्रयत्नांतून आज मितीला karjat शहराचा नजारा अधिकच खुलवला आहे. येणाऱ्या प्रत्येक पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे ते म्हणजे आपलं karjat शहर. हे केवळ नगराध्यक्षा सौ suvarnataijoshi आणि त्यांच्या सहकाऱ्यांमुळेच घडतंय. सुवर्णाताईंच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री नरेशदादा जोशी यांनी karjat नगर परिषदेमध्ये जाऊन सुवर्णाताईंना विठू माऊलीची प्रतिमा आणि पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच कर्जतच्या विकास दृष्टिकोनातून अनेक विषयांवर चर्चा देखील रंगल्या. Maharashtra Majha, चोवीस तास घडामोडी, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.